मंडळी, मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. सध्याला आपण जे आहे तर लाईव्ह आहे. थोडा वेळेसमध्ये फक्त एकच काम करायचं, हे जी चर्चा असणार आहे ही जबरदस्त असणार आहे. ह्याच्यामध्ये एक एक माहिती मी तुम्हाला एकदम विस्तारितपणे सांगणार आहे. व्हिडिओ सोडायचा नाही, संपूर्ण माहिती घ्यायची. आपण प्रमोशन सुद्धा करणार आहे, आपण वेगवेगळ्या ह्याच्यावरती सुद्धा बोलणार आहे. बघा, आज लाईव्ह मध्ये तुम्ही जुडलेले आहे, बेनिफिट तुम्हाला 100% बेनिफिट होणार आहे. वेगवेगळ्या विषयावरती आपण बोलणार आहे इथं. आणि खूप दिवसानंतर आपण लाईव्ह मध्ये आलेले आहे. बघायला गेलं, मी <clears throat> हॉस्पिटलमध्ये होतो ॲडमिट, त्यावेळेस मी लाईव्हमध्ये चर्चा केली होती. आता आठवत नाही मला की मी दुपारी केली असेल, बरोबर ना. त्यानंतर संध्याकाळी व्हिडिओ टाकला, 2-3 दिवस झाले व्हिडिओच नाही आला. पण आज एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्याबद्दल पण बोलणार आहे. आणि मंडळी, नेमकं आज एक बघा, माझे म्हणजे आम्ही जे स्टार्ट केलेले बिझनेस नाही बोलू शकतात, त्याला सेवा बोलू शकतात. आणि जी सेवा आहे खूप भारी आहे, जाऊ नका. बघा काय होतं माहिती का, लोक निघतातच एकदम. थांबा जरा, मी तुम्हाला काय दाखवायचंय मला, मी तुम्हाला दाखवतो. 2 मिनिटं. माझ्या हातामध्ये हे जी बाटली आहे, ही बॉटल आहे माझ्या हातामध्ये, हे आयुर्वेदिक तेल आहे. पहाडी बल म्हणून ओळखला जाणारा हा तेल आहे, पहाडी बल. आणि ह्या तेलाचे एकदम फायदे भरपूर असणार आहे मंडळी. आणि पहाडी बल अजून एक माझ्याकडं आहे, दुसरं पण आहे माझ्याकडं, पण पहिला आपण ह्याच्याबद्दल जाणून घेऊ, सविस्तर चर्चा करू. बघा, मला माहिती हा रिअल इस्टेटचे चॅनल आहे. आता माणूस नुसतं काय घर खरेदी करायला युट्यूबला येतो का? का बा भेटलं. आता मार्केटमध्ये आपण जातो तर एक गोष्ट खरेदी करायला जातो का? आपल्याला मार्केटमध्ये वेगवेगळ्या वस्तू दिसतात, आपण त्या वस्तू खरेदी करतो, वेगवेगळ्या वस्तू खरेदी करतो का नाही सांगा. तसंच मला पण असं वाटलं की आपला स्वतःचा प्रोडक्ट आहे आणि स्वतःचा यूट्यूब चॅनल आहे आणि आपल्याला बघणारे बरेचसे मंडळी आहे आणि त्यांना पण त्रास असणार आहे. कुठला त्रास? अहो, गुडघेदुखी, सांधिवात, शोल्डर पेन, नेक पेन आणि बरेचसे असे शरीराचे जे अवयवांचे प्रॉब्लेम आहे त्यांसाठी आपण घरी तयार केलेलं आहे सगळं रेजिस्टर केलेलं, ऑथराईज, लॅब टेस्टिंग वगैरे सगळं काही या तेलाचं झालेलं आहे. आणि आपण ज्यांना ज्यांना दिलं त्यांना पण 100% नाही, बघा 100% नाही बोलू शकतो, 80% 90% त्यांना फरक भेटलेला आहे. हा पहाडी बल आयुर्वेदिक ऑइल आहे, ह्याच्यामध्ये एवढं बेनिफिट आहे की ज्यांना पण रात्री लावायला दिलं तर त्यांनी सकाळपर्यंत एकदम चांगली रिपोर्ट दिलेली. मी स्टार्टिंगला बोललो, लोक येतात लोक जातात. अजून एक सांगणार आहे की लाईक पण करा तुम्ही. आणि हे तेल तुम्हाला खरेदी करायचंय तर त्यासाठी मी तुम्हाला नंबर देतो, 9175827778 हा नंबर आहे. हे तेल जे आहे, आपला ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूरचा एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपला ऑफिस आहे. आणि या ऑफिसमध्ये हे तेल ठेवलेलं आहे. हे पहाडी बल म्हणून ओळखला जाणारा तेल आहे. जॉईंट पेन बघा, मी तुम्हाला सांगतो, जॉईंट पेन आहे, कंबरदुखी आहे, पाठीचा मणक्याचा त्रास असणारा दुखायचा किंवा गुडघेदुखी असू द्या, गुडघेदुखी बघा, हे आपण साधं 2-4 स्टेप पण चालू शकत नाही. चालतो जो माणूस त्याला माहिती आणि जो वरती चढतो, ज्याला म्हणजे फर्स्ट फ्लोअरला जायचं किंवा सेकंड फ्लोअरला जायचंय, त्यांना भरपूर प्रॉब्लेम येतात. तर त्या लोकांसाठी हा पहाडी बल गुडघ्याला लावायचा औषध आहे, तेल आहे. रात्री तुम्ही ह्याला काय करायचे, गरम पाण्याने शेकायचे तुम्हाला पहिला, जे गुडघे दुखतात किंवा पायाचा जो भाग आहे त्याला तुम्ही एकदम आरामशीर आणि ह्या ते एकदम आरामशीर पुसून घ्यायचे. आणि हा जो पहाडी बल आयुर्वेदिक तेल आहे हे चोळायचे तुम्हाला. कवा खांदा तुमचा दुखत असन, कवा पाठीमध्ये दुखत असन, कवा गर्दनच एकदम आखडली असेल, तर त्यासाठी पण हा तेल गुणकारी आहे. ह्याची किंमत जी आहे 170 रुपयाची किंमत दिलेली आहे. बहुतेक तुम्हाला ह्याची किंमत दिसत असेल बघा. मला हे सांगा, कोण कोणाला त्रास आहे मान दुखीचा, पाठ दुखीचा, तर ते लोक मला मेसेज करू शकतात कमेंट बॉक्समध्ये. आणि हे तेल तुम्हाला खरेदी करायचे असेल तर नंबर देतो मी 9175827778 या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. आपलं ऑफिस जे आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आहे. हे तेल घ्या. आणि दुसरं एक आहे की अजून एक सांगतो मी तुम्हाला, हे लेप आहे.
हा जो लेप आहे ना, हा पण गुणकारी आहे. आयुर्वेदिक जे होम रेमेडी असते ना पारंपरिक, त्यांनीच बनवलेला आहे, होम रेमेडीनीच बनवलेला आहे पारंपरिक. आणि ह्याचा जो फायदा असणार आहे, मी एवढं सांगतो तुम्हाला की तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, गॅरंटी देतो. आणि ह्याने स्किन काय त्रास वगैरे तसला प्रकार होणार नाही, लॅब टेस्टेड आहे. बघा, गुडघे दुखत असेल, मुक्का मार लागलेला असेल, म्हणजे जखमा नाही पाहिजे त्याला, मुक्का मार लागलेला असेल, एकदमच खांदा जे आहे एकदमच चमक भरली असेल, तर त्याला इमर्जन्सी मधून हे लावलं तुम्ही थोडंसं गरम, पहिलं गरम पाण्याने शेकून आणि हे लावलं तर त्याचा बेनिफिट तुम्हाला होऊ शकतो. दुसऱ्या दिवशी एकदमच असं वाटेल की आजारच नाहीये. खरं सांगतो मी, काही लोकांना असं वाटणार की हे काहीतरी टाइमपासवाल्या गोष्टी बोलत बसलेले. मंडळी, मी टाइमपाससाठी इथे नाही आलेले. आज नाही तर उद्या लोकांना कळणारच आहे. आणि मला असं वाटत नाही की आज नाही तर उद्या. अहो, एवढं रिझल्ट आलेलं आहे ह्या तेलचं, भरपूर रिझल्ट आलेले. त्यानंतर आपल्याकडं जो आहे तर दुसरा तेल तुम्हाला सांगणार आहे. हे पण तेल आम्ही बनवलेले, पारंपरिक जी पद्धत आहे त्यांनी बनवलेले. हे पहाडी बल हेअर ऑइल. काय? पहाडी बल हेअर ऑइल. हे जे हेअर ऑइल जे बनवलेले आहे ना, कशासाठी? ज्यांचे केस गळतात, ज्यांचा एकदमच टक्कूल झालेले, त्यांना केस आलेला आहे. आणि ज्यांचे केस एकदम गळतात ना, म्हणजे आपले ताईंचे गळत असेल, माईचे गळत असेल केस, किंवा आपल्या पुरुषांचे पण केस भरपूर गळतात, तर त्यांसाठी पण हा जो आहे पहाडी बल हेअर ऑइल, हे पण खूप फायद्याचा ठरणार आहे. मंडळी, इथं जे मी दाखवतो, जे सांगू राहिलेले, हे स्वतःच आहे माझं, मी दुसऱ्याचं कोणाचा घेतलेलं नाहीये. स्वतःचं ब्रँडिंग आहे आपला, रजिस्टर झालेलं आहे, दुसऱ्याचं नाहीये काही. आणि ह्याचं काही साईड इफेक्ट हो वगैरे काय होणार नाही, काहीच प्रॉब्लेम येणार नाही त्याचा. हे प्युअर आयुर्वेदिक आहे, ह्याच्यामध्ये काही केमिकल वगैरे काही वापरलं नाही. ते पहाडी बल जे गुडघेदुखी, कंबरदुखी, त्याच्यामध्ये पण काही केमिकल वगैरे वापरले गेलेलं नाही आहे. ह्याची पण जी हेअर ऑइलची जी किंमत आहे 170 रुपयाची किंमत आहे.
ज्या ताईंचे केस गळत असेल, ज्या सिस्टरचे केस गळत असेल, ओके, त्यांच्यासाठी खूप उपयोगी असणार आहे. बघा, हे जे तेलाचे फायदे आणि जी किंमत ठेवलेली 170 रुपये खूप कमी ठेवलेली आहे. आणि ज्यांना पण पाहिजे असेल तर त्यांनी आमच्या नंबरवरती थेट संपर्क करावा. नंबर जो आहे 9175827778 आणि डायरेक्टली तुम्ही येऊ शकतात आपल्या ऑफिसवरती, कॉल करून या. 2 बाटल्या पाहिजे, 5 बाटल्या पाहिजे तुम्हाला, तुम्ही नातेवाईकांना पण देऊ शकतात हे बाटल्या. आणि एवढं आहे की फायदा झाल्याशिवाय मला असं वाटतं की राहणार नाही, कारण की हे टेस्टेड आहे. ज्यांना पण दिलं, जे पण वापरतात लोक, त्यांनी हे जे रिव्ह्यू चांगले दिलेले आहे, त्यांना आवडलेले आहे. असं नाही की मी काही बोलत बसलेले, काही बोलणार, काही टाइमपास करणार, तसं नाहीये. इथं मला असं वाटतं की जुने पण लोक जुडले गेलेले असाल, नवीन पण असणार लोक, तर त्या लोकांना हे जे हेअर ऑइल आहे ह्याचा बेनिफिट 100% भेटू शकतो. मंडळी, Pune Property Views नुसता प्रॉपर्टीचा चॅनल नाही ठेवलेले, ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे जे कामाचे असणारे, जे फायद्याचे असणारे, ती माहिती आपण इथं शेअर करणार आहे तुमच्या समोर. बरेचसे अशा लोकांना असं वाटत असेल की नुसतं रिअल इस्टेटचं बोलावं, तर रिअल इस्टेटची पण माहिती असते याच्यामध्ये. पण मला असं वाटतं की सगळ्या गोष्टी ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळायला पाहिजे. सांगा मला कळायला पाहिजे का नाही? एकमेव असा चॅनल आहे. मी स्टार्टिंग पासून खूप मेहनत करत आलेले की विचार करत होतो की आपण काहीतरी चांगल्या चांगल्या गोष्टी आपले जे ज्यांनी सबस्क्राईब केलेले त्यांच्यापर्यंत आणावे, सांगावे, लोकांपर्यंत महत्त्वाची माहिती द्यावी. तर हीच कोशिश माझी होती आणि आज तो दिवस आलेला आहे. पहाडी बल आयुर्वेदिक 2 प्रकारचे तेल आहे आणि त्याच्यामध्ये पण लेप आहे. ते तुम्हाला घ्यायचं असलं तर तुम्ही आम्हाला अवश्य कॉल करा. नंबर 9175827778 नंबर दिलेला आहे. भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.